तर आज बाप्पाच्या मूर्तीला कलर करून घेते आणि पूर्ण मूर्ती बनवायला 3 टप्पे लागतात. म्हणजे मूर्ती शाडू मातीने मूर्ती बनवणे, त्यानंतर ती सँडपेपरनी घासून घेतली 4 ते 5 दिवस सुकल्यानंतर आणि आता छान कलर करून घेते. म्हणजे कलर ना छान बसतो आणि कलरही एक दिवस सुकल्यानंतर जे दागिने बनवायचे असतात त्यानंतर बनवायचे असतात, म्हणजे हातातलं, पायातलं, गळ्यातलं बनवायचं असेल तर. मागच्या वेळी मी धोतीही कापडाची बनवली होती आणि फेटाही कापडाचा बनवला होता, तर खूप वेळ लागलेला. मागच्या वर्षी बनवलेला बाप्पाच्या मूर्तीचा मी साईडला फोटो शेअर करते. खूप सुंदर आणि खूप रेखीव मूर्ती झाली होती. यावेळी मी अगदी छोटीशी मूर्ती बनवली आहे, पण मूर्ती आत्ताही सुरेखच झाली आहे. डोळे जर सुंदर बनवले ना तर पूर्ण मूर्ती आकर्षक दिसते. कशी वाटली बनवलेली मूर्ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि होतं असं की इतर कामही आपल्याला केवढी जास्त असतात, त्यानंतर हे काम, घरातली कामं, बाहेरचीही कामं असतात. तर मागच्या वेळी असं झालेलं की मी सगळं करत होते, पण मला असं वाटत होतं की मला कोणीतरी हेल्प केली पाहिजे किंवा या कामांसाठीही मला मदत पाहिजे आहे आणि सगळं फ्रस्ट्रेशन बाहेर निघत होतं. म्हणून मी यावेळी पहिलेच ठरवलं होतं की आपल्याला आवड आहे ना, आता सगळ्यांनाच या गोष्टीची आवड असते असं नाही आहे, कुणाला नसते, कुणाची इच्छाच नसते. तर आता मला आवड आहे म्हणून मला जेवढं झेपतं आणि मला जेवढं करता येतं ना तेवढंच मी करणार, म्हणजे फ्रस्ट्रेट मी होणार नाही आणि बाकीचीही जी माझी कामं आहेत ती सगळी सुरळीत होती. तर फायनली दागिनेही तयार झाल्यानंतर मी आता मूर्ती शेअर केलेली आहे, पण अजूनही ती कंप्लीट दिसत नाही आहे, कारण वस्त्र आणि बऱ्याचशा गोष्टी अजून बाकी आहेत. ती तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशीच दिसेल की कशी मूर्ती झाली आहे. पण तरीही कशी मूर्ती वाटली तुम्हाला हे मला कमेंट करून सांगितलं तर मला खूप छान वाटेल. तर हळूहळू सगळी कामं होत आहेत आणि माझ्या मंथली cleaning मध्ये माझी ऑलमोस्ट cleaning झालेली आहे, पण तरीही थोडीफार वरवरची cleaning अजूनही बाकी आहे, जी वारंवार करावीच लागते. तर आता बाप्पाच्या आगमनापूर्वी थोडीफार cleaning ही करून घेते आणि मी माझं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीनच तुमच्याशी शेअर करत आहे, जे नॉर्मल डेली रुटीनमध्ये करत असते ना, cleaning मध्ये काही फार वेगळं करत नाही आहे. थोड्याशा गोष्टी आहेत ज्या मंथली बेसिसवर किंवा रेग्युलर बेसिसवर आपण ज्या करतो त्याच मी करते. तर सगळ्यात आधी बेडशीट्स चेंज करून घेतल्या. या रूममधली चेंज केलेली नाही आहे, कारण अगदी 2 दिवसापूर्वी ही चेंज केली होती. तर किड्स बेडरूम आहे, तिकडची बेडशीट छान चेंज करून घेतली. आणि आज म्हटलं केस धुते, तर केस धुवायच्या आधी जी काही आपली कामं असतात म्हणजे बाथरूम स्वच्छ करणे किंवा मग आणखी कामं आहेत तीही करून घेते. म्हणजे स्वयंपाकाला आज जरा वेळ आहे, घरी कोणीच नव्हतं, मी एकटीच होते, म्हणून माझी दोन्हीही कामं मी बॅलन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि थोडंफार घर क्लीन असलं, कारण या वेळेत आपल्या घरी गेस्ट येतात किंवा आपली किचनची कामं जास्त असतात, त्यानंतर सोसायटीचीही माझी थोडीफार कामं असणार आहे, तिकडेही थोडंफार मला लक्ष द्यायचं आहे, तर थोडा वेळ मला कमी पडेल म्हणून मी आधीच ही सगळी cleaning करून घेतली. तर बेडशीट चेंज केल्यानंतर मला वाटलं की या रूममध्येही थोडीशी cleaning ची गरज आहे. ॲक्च्युली बेडशीट चेंज करायच्या आधीच ही cleaning करायची होती, पण ठीक आहे, तेवढी धूळ नसते, पण तरीही ज्या पेंटिंग्स आहेत किंवा बेड बॅक आहे, साईडचा जो कॉर्नर आहे तोही क्लीन करून घेतला. तिथे कितीही नाही म्हटलं तरी धूळ ही बसतेच. कोपरा ना कोपरा आपल्या घरातला स्वच्छ राहूच शकत नाही जरी आपण कितीही cleaning करत असलो, कारण धूळ आपण अशा एरियामध्ये राहतो ना की धूळ कुठूनही घरात येतेच आणि कोपऱ्यामध्ये ती जाऊन बसते. तर हे cleaning करून झालेलं आहे. त्यानंतर घरातले जे काही मिरर आहेत ते मी स्वच्छ क्लीन करून घेणार आहेत. आणि सगळ्यात मेस होणारी जागा ती म्हणजे TV unit, study table आणि सोफा. सोफा तर वारंवार क्लीन होतोच, पण TV युनिटवर मॅक्सिमम रियांशच्याच इतक्या काढलेल्या वस्तू असतात ना, त्या सारख्या सारख्या क्लीन कराव्या लागतात. तर TV table clean करून घ्यायचं आहे. आणि म्हटलं की हा जो TV युनिटचा एरिया आहे तिथेही थोडेफार चेंजेस करते, म्हणजे जे प्लांट्स होते त्याला कधी उन्हामध्ये ठेवते तर कधी आत ठेवते, तर सगळी झाडं आता मी बाहेर ठेवलेली आहे. त्यानंतर TV unit पूर्ण क्लीन करून घेते. TV हा म्हणजे क्लीन होत नाही, बॅक जे आहे TVचं ते क्लीन केलं जातं. TV clean करणे, त्यानंतर फॅन cleaning चं काम, जे शो पीसेस आहेत ते cleaning चं, हे सगळं काम मी अश्विनकडे दिलेलं आहे. आणि नित्यनेमाने म्हणजे 15 दिवसातून, महिन्याभरातून हे सगळं काम त्यांच्याकडे असतं आणि ते करतही असतात. फॅन cleaning मला आठवतं की फक्त मी एकदा केलं आहे आणि तेव्हाच मी तुमच्याशी ते शेअर केलं होतं. तर TV आता मी क्लीन करून घेते आहे. TVचं असं होतं की माझ्याकडून काही चुकू नये किंवा काही होऊ नये म्हणून या ज्या मेन गोष्टी आहेत त्या मी स्पेशली अश्विनकडे दिलेल्या आहेत, कारण आर्टिफेक्ट क्लीन करताना माझ्या हातातून तुटले आणि तेव्हापासून मी ते काम घेतच नाही. तर TV मी छान टिश्यू पेपरनी क्लीन करून घेतला, काहीच नाही लावलं त्याच्यावर, ना पाणी ना कॉलिन, कारण त्याला ना अजून डाग पडल्यासारखे दिसतात. मग त्यानंतर इंडोर एंट्रन्स आहे, त्याचे जे ब्राऊन मिरर आहे तेही छान त्याच टिश्यू पेपरने क्लीन करून घेतले, थोडं कॉलिन टाकून. आणि शोकेस जे आहे म्हणजे जे आर्टिफेक्ट आहे ते तर अश्विन क्लीन करतील, पण थोडाफार जो आजूबाजूचा एरिया आहे तो मी क्लीन करून घेते. म्हणजे लिव्हिंग रूम छान फ्रेश आणि सुंदर दिसली पाहिजे. तशा अजून एक दोन गोष्टी करायच्या आहेत, तर गणपती झाल्यानंतर किंवा दिवाळीच्या आधी त्या गोष्टी करून मी लगेचच तुमच्याशी माझं परत एकदा होम टूरही शेअर करणार आहे.
लिव्हिंग रूम क्लीन तर झाली आहे, पण हा TV युनिटचा भाग थोडासा खाली खाली वाटतोय, म्हणून तिथे आता जे आणलेले प्लांट्स आहेत त्यापैकी काही प्लांट्स मी ठेवणार आहे. आणि ही सगळी cleaning करता करता थोडंफार किचनचंही काम मला करायचं होतं. ब्रेकफास्ट झाला होता, पण थोडी स्वयंपाकाची तयारी, त्यानंतर जे इडली किंवा डोसाचं बॅटर मी टाकलेलं तेही मिक्सरमधून वाटून घेतलं, संध्याकाळसाठी किंवा रात्रीसाठी ते कामी येईल. आणि काही दिवसापूर्वी जे प्लांट्स आणले होते तेही कुंडीमध्ये ट्रान्सफर केलेले नाही आहेत, काही तर कुंडीमध्येच आहे पण काही ट्रान्सफर करायचे आहेत. तर हे प्लांट मी जसंच्या तसं या रेड कुंडीमध्ये टाकलं आणि ते घरात ठेवणार आहे TV युनिटच्या बाजूला. त्यानंतर जी छोटे प्लांट आहे आणि छोट्या कुंड्या आहेत त्यामध्ये शिफ्ट करून घेते. थोडे घरात प्लांट असले की थोडे पॉझिटिव्ह एनर्जी किंवा छान वाटेल, जरा हिरवळ असली की छान वाटते. आणि बाल्कनीही मला सेट करायची आहे, पण पावसामुळे काय होतं, पाऊस या साईडनी जास्त येतो आणि कुंडीमध्ये जोरात पाऊस आला की ती जी माती आहे ती बाहेर पडते आणि पूर्ण बाल्कनी खराब होऊन जाते. म्हणून मी जरा थांबलेले, आता अजून 15 दिवस गेले की पाऊस जरा कमी होईल आणि त्यानंतर मी माझी बाल्कनी व्यवस्थित सेट करेल. तर घरात ठेवण्यासाठी मी एक मोठं आणि एक छोटं प्लांट असं रेडी केलेलं आहे आणि बाकीचे आता सगळी माती झालीच होती, बाल्कनीही खराब होणारच आहे, कितीही पेपर टाकला आणि काहीही केलं तरी. तर बाकीचेही जे प्लांट होते ते कुंडीमध्ये ट्रान्सफर करून घेते. आणि जेव्हा हे झाड मी काढलं, ह्याच्या मातीमध्ये जी आपली सँड असते किंवा बीचवर जी सँड असते ना ती पूर्ण मिक्स होती. आता ते म्हणजे त्यामुळे झाड खराब होईल का किंवा नाही होईल मला याची काहीच आयडिया नाही आहे, कारण पूर्ण माती पाहिजे असते. तर ती जी सँड होती ती मी बऱ्यापैकी काढली. मूळ लागलं होतं म्हणजे झाडाचं, त्या छोट्याशा प्लांटचं, तर पूर्ण तर मी काढूच शकले नाही, पण जेवढी काढता येईल तेवढी काढली. म्हणजे मातीमध्येही आता भेसळ असं आहे, काय करणार, काही ऑप्शन नाही आहे. तर सगळी माती काढली, माझ्याकडे जी माती होती ती टाकली आणि असे सगळे प्लांट आहे ते व्यवस्थित रेडी केले. अरेंज अजून केलेले नाही आहेत, अरेंज केल्यानंतर परत त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. तर जे हे मोठं प्लांट आहे डायफन, ते एका साईडला ठेवलं आहे आणि दुसरं जे छोटं प्लांट रेडी केलं आहे ते त्या टेबलवर ठेवणार आहे. बाल्कनी ही झाडून छान स्वच्छ धुवून घेतली, कारण उद्यासाठी हे काम ठेवलं असतं तर आज केस धुवायचे आहेत, परत धूळ उडली असती, म्हणून आजच हे काम करून घेतलं. आणि बाल्कनीत ना आता फारसं जाणं होत नाही पावसामुळे, सारखा पाऊस येत असतो किंवा ऊन येत नाही त्यामुळे. तर आंघोळ झाली आणि आंघोळीनंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागले, कारण हे सगळं जरी मी तुमच्याशी 10 मिनिटात शेअर करत असले तरी या कामांसाठी 2 ते 3 तास लागले. वेळ कसा जातो माहिती पडत नाही जेव्हा आपण प्लांट्स अरेंज करतो किंवा कुंडीमध्ये ट्रान्सफर करतो.
तर स्वयंपाकामध्ये आज मला संध्याकाळी पिंपरीमध्ये जायचं आहे आणि त्यासाठीची मी पूर्वतयारी थोडीशी करून जाणार आहे. म्हणजे डोसाचं बॅटर आता मी रेडी करून ठेवलेलं आहे, संध्याकाळपर्यंत ते व्यवस्थित रेडी होईल म्हणून बटाटा उकळून ठेवला आणि डाळही थोडीशी जास्त लावणार आहे, म्हणजे संध्याकाळी मला स्वयंपाकाचं टेन्शन नाही, मला पटापट डोसा किंवा ॲटलिस्ट इडली तरी करता येईल. स्वयंपाक करून घेतला, कारण आज मला मंदिरही थोडंफार साफ करायचं आहे. प्रत्येक महिन्यातून मंदिर हे साफ व्हायलाच पाहिजे. जसं आपण आपल्या घराची cleaning करतो त्याचप्रमाणे मंदिरही क्लीन झालं की ते छान दिसतं. आपण जो मंदिरामध्ये धूर लावतो किंवा कापूर अगरबत्ती लावतो त्याचा धूर व्हाईट मंदिर असल्यामुळे ते पूर्ण ब्लॅक म्हणजे व्हाईट एक कोट त्यावर जमलेला होता. जेव्हा मी पुसायला घेतलं तेव्हा मला कळलं. आणि जे बाजूचे माळा होत्या त्याही काढून घेतल्या. आता गणपतीसाठी त्याही स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि माझ्याकडे जे मटेरियल आहे तेही मला परत एकदा बघून स्वच्छ धुवून काढायचं आहे. तर असं थोडंसं विमजेल टाकून ना जो काही काळ्या धुराचे जे कोट झालं होतं ना, म्हणजे ब्लॅकिश झालं होतं थोडंसं, तर ते सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि थोडं मंदिर व्हाईट असलं की तशीही जास्त स्वच्छता लागते. जे डिझाईन आहे जी त्यामध्येही धूळ बसलेली असते किंवा धूप, हे बघा तुम्हाला दिसतंय आता की जसं जसं मी पुसते तसं तसं ते क्लीन होतंय. तर खूप cleaning आणि खूप वेळ लागला मंदिर साफ करण्यासाठी. आणि म्हणूनच मंदिर बनवून घेताना किंवा विकत घेताना त्याचा कलर, त्याची डिझाईन कशी आहे हे पहिलंच बघणं गरजेचं आहे. नंतर मग आपल्याला साफसफाईसाठी वेळ लागतो. तर डिझाईन तर मी घेतली आहे आणि साफसफाई बऱ्यापैकी करावी लागते, कारण मंदिर तसं मोकळं आहे आणि मोठं आहे, तर बराच वेळ लागला. पण महिन्यातून cleaning केली ना की तेवढी जास्त cleaning करायची गरज लागत नाही. आता धूप अगरबत्ती नेहमी नेहमी आपण लावतोच, तर त्याचा धूर होणारच. पण एकदा स्वच्छ केल्यानंतर मंदिर एकदम नव्यासारखं आणि चकचकीत दिसत होतं. तर मंदिराची cleaning करून झाली, स्वयंपाक तर माझा रेडी झालेलाच होता. त्यानंतर बेडरूममध्येही अशा काही गोष्टी आहेत ज्या वारंवार क्लीन कराव्या लागतात. बेड बॅक, मागच्या त्या पेंटिंग्स आहेत, साईड टेबल, तर तो लॅम्प आणि स्टडी टेबल, तर त्याची थोडीफार cleaning आता करून घेते. आणि बाकीची जी डेली रुटीनमध्ये cleaning होत असते ती तर होतच राहणार आहे. फक्त गणपतीचे जे म्हणजे हरतालिका गणपतीचे पहिले 2 ते 3 दिवस खूप बिझी जातात आणि माझ्याकडे 5 दिवसाचा गणपती असतो, सोसायटीमध्ये 10 दिवसांचा गणपती असतो, तर प्रत्येक संध्याकाळी किंवा सकाळी आता गडबडच असणार आहे. आणि त्यातूनही माझ्याकडून जेवढं तुमच्याशी शेअर करता येईल ना तेवढं माझ्या ब्लॉग थ्रू मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि मला तुमच्याशी चॉकलेट मोदक, उकडीचे मोदक आणि आणखी काही गोष्टी शेअर करायच्या आहेत, तर आता जसं जमेल तसं मी तुमच्याशी शेअर करेल. तसंही गणपतीचे 10 दिवस असतात, तर आपण या 10 दिवसांमध्ये कधीही या गोष्टी करू शकतो. म्हणून मी जेव्हा करेल ना आता ॲक्च्युअल माझ्यासाठी, तर तेच तुमच्याशी शेअर करेल. तर बेडरूमही ऑलमोस्ट क्लीन झाली आणि आता सगळी cleaning झालेली आहे. आता फक्त बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी आणि उद्या हरतालिका आहे, उद्या नाही आहे सॉरी, 1-2 दिवसांनी हरतालिका आहे.
तर त्याचीही तयारी मला करायची आहे, तर तेही तुमच्याशी शेअर करेल. तर या ज्या माळा होत्या मागच्या वर्षीच्या त्या मी स्वच्छ धुवून ठेवते. मंदिराला लावलेल्या त्याही थोड्याशा काळपट झाल्या होत्या आणि आत ठेवल्या त्याही आता याबरोबर स्वच्छ धुवून ठेवते. तर असं होतं आजचं मॉर्निंग टू आफ्टरनून रुटीन, ज्यामध्ये मी माझं किचनचं काम तर केलंच, पण बाकीचीही पूर्ण घराची cleaning केली, जी थोडक्यात होती पण खूप महत्त्वाची होती. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला आणि पुढचे येणारे व्लॉगही तेवढेच आता इंटरेस्टिंग असणार आहे. म्हणजे फेस्टिवल असते ना की मजा येते व्लॉग बनवायलाही आणि तुम्हाला बघायलाही. तर स्टे ट्यून आणि कसा वाटला आजचा व्लॉग, बाप्पाची मूर्ती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. चला आपण उद्या भेटूया परत एकदा छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.